श्रोते हो नमस्कार. थेट संवाद या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत ऑपरेशन सिंदूर आणि आधुनिक शस्त्र प्रणाली याविषयी सेवानिवृत्त air vice marshal Prashant Patange यांची भावेश ब्राह्मणकर यांनी घेतलेली मुलाखत. चला तर मग ऐकूया.
नमस्कार श्रोते हो, मी भावेश ब्राह्मणकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नाशिक आकाशवाणी केंद्रामध्ये आज जे मान्यवर उपस्थित झाले आहेत ते म्हणजे सेवानिवृत्त air vice marshal Prashant Patange sir. विशेष म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूर या मोहिमेची सध्या सगळीकडे खूपच चर्चा होत आहे आणि हे ऑपरेशन कसं झालं, काय झालं, त्यामध्ये कुठलं तंत्रज्ञान वापरलं गेलं या संदर्भात आणि खास करून हवाई दलाचं यामध्ये मोठी भूमिका होती, याविषयी खूप प्रश्न आणि शंका सर्वांमध्ये आहेत. तर त्या शंकांचं निरसन आपण करणार आहोत. आपल्याला पतंगे सर आज केंद्रामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार, धन्यवाद.
सर, बदल हा निसर्गाचा नियम आहे असं म्हणतात, तर गेल्या काही वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झाले, जसे टेक्नॉलॉजिकल असेल, सायन्स असेल, सगळ्या क्षेत्रात, तसं संरक्षण क्षेत्रात पण बदल झाले. आपलं हवाई दल पण खूप मोठ्या प्रमाणात बदललं आहे, तर ते नेमकं कसं, त्याविषयी आपण काय सांगाल?
हवाई दल जे आहे ते टेक्नॉलॉजीवर फारच आत्मनिर्भर असतं. कारण काय काय होतं, विमानं, रेडार, बाकीचे जे इतर मार करणारे शस्त्र आहेत, जसे मिसाईल्स आहेत, ड्रोन्स आहेत, हे सगळे असतात. तर टेक्नॉलॉजी आणि एअरफोर्स हे दोन्ही एकदम जवळचं नातं आहे यांचं. आणि एअरफोर्समध्ये we have to be on top of technology, म्हणजे टेक्नॉलॉजी आम्हाला टॉप नॉचची वापरलीच पाहिजे, तेव्हाच आमची इफेक्टिव्हनेस सगळ्यात चांगली असू शकते.
अगदी बरोबर. म्हणजे जो तंत्रज्ञान चांगलं वापरेल आणि तोच खऱ्या अर्थाने काळाच्या बरोबर राहू शकतो, काळाच्या पुढेही जाऊ शकतो. सर, आता जे काही खूप मोठ्या प्रमाणात संशोधन होत आहे, रिसर्च होत आहे, तर खूप वेगवेगळ्या प्रकारची मॉडर्न टेक्नॉलॉजीज आलेली आहे. तर पर्टिक्युलरली एअरफोर्समध्ये अशी कुठली सिस्टीम आहे की खूप मॉडर्न आहे ती, जी अलीकडेच समाविष्ट झाली आहे आणि त्याचा आपण वापर करतोय, त्या तंत्रज्ञानाविषयी आपण काय सांगाल?
सगळ्यात पहिला मी ऑप सिंदूरच्या बाबतीमध्ये दोन शब्द बोलीन, म्हणजे जे श्रोतागण आहेत त्यांना जे अंतर आहे मागच्या वेळाचे युद्धाचं आणि या टायमाचं जे ऑपरेशन झालं ह्याच्यामध्ये काय मेजर डिफरन्स आहे ते कळेल. काय होतं, पहिला आर्मीला ऑपरेट करण्यासाठी आकाश आपल्या कंट्रोलमध्ये असलं पाहिजे, हे फार इम्पॉर्टंट आहे. कारण काय, अगलं आकाश आपल्या कंट्रोलमध्ये नसेल तर जे दुश्मनचे जे विमानं आहेत ते आपल्या आर्मीला डिस्टर्ब करू शकतात त्यांच्या ऑपरेशनमध्ये. तर पूर्वी काय होतं, सगळ्यात पहिला आपण त्यांच्या देशामध्ये घुसून त्यांचे एअरफील्ड, त्यांचे रेडार, त्यांचे मिसाईल यांना डिस्ट्रॉय करायचं, ताकी त्यांची विमानं आणि जे त्यांचे हतियार म्हणजे ते मिसाईल्स वगैरे आहेत ते आपल्या आर्मीच्या ऑपरेशन्समध्ये इंटरफेअर नाही करणार म्हणून. पण आता या ऑपरेशनमध्ये एक फारच मोठी बदल दिसते आपल्याला, ती आहे की आपली विमानं इंटरनॅशनल बाउंड्री आणि LOC न क्रॉस करता त्यांनी दुसऱ्या देशाच्या वर आक्रमण केलं. म्हणजे आपल्या देशाच्या हद्दात राहून हे आक्रमण पाकिस्तानच्या 9 ठिकाणावर आणि 11 एअरफिल्ड्सवर झालं.
हो हो
हे वेगळंच टेक्नॉलॉजी आहे. म्हणून जे तुम्ही आता मला प्रश्न विचारला की काय काय बदल झालेला आहे, हा सगळ्यात मोठा बदल झाला की आपल्याला आता स्टँड ऑफ वेपन्स म्हणतो आपण, म्हणजे आपण दूर राहून शत्रूवर आपण आक्रमण करू शकतो.
हम्म हम्म
हे नवीन जे टेक्नॉलॉजी आणि नवीन प्रकारचे जे वेपन्स आलेले आहेत हेच सगळ्यात मोठा बदल झालेला आहे एअर वॉरफेअरमध्ये, हवाई लढाईच्या जी पद्धती असते त्याच्यामध्ये.
हो
आणि हे वाढतच जाणार आहे जसं जसं तंत्रज्ञान चांगलं होत जाईल.
हो हो हो. आपण जो उल्लेख केला तर की खरंच आहे की आपण आपल्या हद्दीत राहून शत्रू देश किंवा समोरच्या देशातील महत्वाची ठिकाणं आपण टार्गेट केली. पर्टिक्युलरली या तंत्रज्ञानाचा किंवा या युद्धाचा जर आपण विचार केला तर किंवा या ऑपरेशन सिंदूरबद्दल जर बघितलं तर ड्रोन हे तंत्रज्ञान जे आहे त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर झाला, त्याचे फोटोज, व्हिडिओज मोठ्या प्रमाणात सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले. तर हे ड्रोन तंत्रज्ञान नेमकं काय आहे आणि युद्धात त्याचा सहभाग कसा होतो किंवा कसा वापर केला जातो?
हे जे ड्रोन आहे हे नवीनच एक टेक्नॉलॉजी आहे. आता ड्रोन म्हणजे हे एक ब्रॉड नाव आहे, ह्याच्यामध्ये वेगळे प्रकारचे जे ड्रोन्स आहेत आणि बाकीचे जे UCAVs म्हणतो, UAVs म्हणतो, हे सगळ्यांना एक जनरल नाव ड्रोन दिलं जाते.
अच्छा.
ड्रोन जे आहे ते आपण एंटरटेनमेंटसाठी पण वापरतो, कमर्शियल पण वापरतो आणि आता मिलिटरीमध्ये पण वापरतो, मेडिकलसाठीही सुद्धा वापरतो आपण.
हम्म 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 हम्म
ड्रोन म्हणजे काय, हे कुठला एक छोटासा एक रोटर लावलेला व्हेकल आहे, प्लॅटफॉर्म आहे, जे हे सगळं आपण करू शकतो.
हो हो
लग्नामध्ये पाहिला तर आपण सध्या आपण फोटोग्राफी ड्रोननी करतो.
हम्म हो
तसंच कमर्शियल युटिलायझेशन मध्ये आपण कधी कधी आयटम्स पाठवतो, कधी लोक मागं पुढे होतात, सगळं असं ड्रोन्स करतो.
बरोबर.
पण ड्रोनमध्ये एक कॅटेगरी आहे जे मिलिटरीची कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये UAV, unmanned aerial vehicle, ही एक कॅटेगरी आहे.
हो हो अच्छा.
आणि ह्या कॅटेगरीमध्ये सब कॅटेगरी परत आहे अनमॅन्ड कॉम्बॅट एअर व्हेकल.
अच्छा.
म्हणजे ते जे एअर व्हेकल आहे त्याच्यावर मिसाईल्स आणि बॉम्ब्स लोड केलेले असतात, त्यांना UCAV म्हणतो, अनमॅन्ड कॉम्बॅट एअर व्हेकल म्हणून.
अच्छा. ओके.
तर हे सगळे टाइप्स ऑफ ड्रोन्स आहेत. ऑल ड्रोन्स कॅनॉट बी UAV, म्हणजे सगळे ड्रोन UAV नसू शकतात, पण सगळे UAV drones असतात.
अच्छा.
म्हणजे drone is a general word आणि त्याच्यामध्ये हे सगळे आपले सब प्रकार आहेत, तर ते आहेत.
हो हो, बरोबर बरोबर. अच्छा.
तर आपण ड्रोन या पहिल्यांदा टर्की आणि चायनीज ड्रोन्स पाकिस्तानने आपल्यावर बरेच वापरले. हे काय मोठे ड्रोन नव्हते, हे लहान लहान ड्रोन्स आहेत आणि ते 5 किलो 2 किलो असं एक्सप्लोजिव्ह घेऊन येतात. त्यांना मारण्यासाठी पण आपल्याकडे जे शस्त्र प्रणाली आहे ती पण एक फार चांगली प्रणाली असून आपण या सगळ्या ड्रोन्स अटॅकना आपण डिस्ट्रॉय केले होते. तर आपल्याला काहीही त्याच्यावर डिस्ट्रक्शन झालं नाही ड्रोन्समुळे.
ओके.
पण ही नवीन वॉरफेअर आहे आणि हे सगळं नवीन टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला ह्याच्या बरोबर चालायला पाहिजे, आपल्याला जिंकायचं असेल तर.
हो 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 हो, बरोबर. सर, तुम्ही आता म्हटलात की ड्रोन असेल, अनमॅन एरियल व्हेकल असेल, तर ही अत्यंत लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे आणि तिचा आपल्याला वापर बघायला मिळाला. पण हे जे ड्रोन आहेत किंवा UAVs आहेत, हे रडारला चुकवू शकतात का?
काही UAVs जे आहेत ते असे डिझाईन केलेले आहेत की ते रडारवर जास्त आपलं इमेज दाखवत नाहीत.
अच्छा.
स्टेल्थ फीचर्स त्याच्यामध्ये असतात. पण काय कधी कधी हे ड्रोन इतका लहान सुद्धा असतो की तो रडारवर लवकरच दिसून येत नाही, कारण का त्याची साईज फार लहान असते.
ओके.
कुठल्या पण रडारवर जेव्हा एनर्जी जाऊन त्या प्लॅटफॉर्मला लागते आणि परत येते, ते रिफ्लेक्ट झालं पाहिजे त्या प्लॅटफॉर्मवरून.
बरोबर.
तर स्टेल्थ फीचर्स असो नाहीतर साईज असो, कधी कधी हे दिसत नाहीत. पण जास्त नंबरचे ड्रोन असले, समजा 50 ड्रोन, त्यांना स्वॉर्म म्हणतात, स्वॉर्म ड्रोन्स, तर मग ते हो, मग ते रडारच्यावर पेंट होऊ शकतं, म्हणजे रडारवर दिसू शकतं आपलं.
हो, जसा पक्ष्यांचा थवा असतो.
ते साईजवर आणि त्याच्या फीचर्सवर डिपेंड असतं.
ओके. पण जसं तुम्ही म्हटलात की तो जो रडारला चुकवणारा जो ड्रोन आहे त्याची साईज छोटी असेल, पण मग त्याची मारक क्षमता तितकी प्रभावी असू शकते का?
नाही, असं पण आहे की साईज छोटी आहे, पण हे जे मारक क्षमतावाले जे ड्रोन्स असतात हे मोठे सुद्धा असू शकतात, पण त्याच्यामध्ये मग स्टेल्थ फीचर्स लावले जातात, त्यांचे डिझायनिंग अशी केली जाते, त्यांच्यावर जो पेंट लावला जातो तो रडार ॲब्झॉर्बंट पेंट म्हणतो, म्हणजे रडारचे जे वेव्हज असतात त्याला तो ऑब्झॉर्ब करून घेतो, परत पाठवत नाही आणि परत आल्याशिवाय रडार स्क्रीनवर दिसत नाही.
अच्छा. ओके. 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 अच्छा.
तर असे स्टेल्थ फीचर्स बरेच कॉम्बॅट व्हेकल्सवर लावलेले आहेत सध्या.
अच्छा.
आणि हे जे टेक्नॉलॉजी आहे ही पण आता इतकी चेंज होते दररोज की वेगळे प्रकारचे डिझाईन्स येतात. इंजिनची जी हीट असते, म्हणजे जेव्हा इंजिन त्या ड्रोनचा इंजिन असतो तो चालतो तर काहीतरी गरमी, त्याला कसं शील्ड करायचं, त्याला कसं रडारवर न यायला पाहिजे, ते कसं त्याला आपण लपवू शकतो, पेंट वेगळे वेगळे प्रकारचे असतात.
हो, बरोबर.
हे सगळी टेक्नॉलॉजी त्या कॉम्बॅट ड्रोन्स असो, नाहीतर UAV असो, नाहीतर कधी कधी साधे ड्रोन सुद्धा असो, ह्यांना रडारवर न येण्यासाठी आपण वापर करतो या टेक्नॉलॉजीचा.
अच्छा. सर, आपण बघतोय की UAVs आहे, रडार्स आहे, ही सगळी लेटेस्ट आणि टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंट आहेत. तर मध्यंतरी असा पण विषय चर्चेत झाला किंवा इस्रोच्या प्रमुखांनी तशी माहिती दिली की आम्ही सॅटेलाइट्सचा खूप चांगला वापर केला आणि आम्ही हवाई दलाच्या संपर्कात होतो आणि त्यांना जे पाहिजे ते इनपुट दिलं. जे तुम्ही म्हटलात की रडार चुकविणारे काही ड्रोन्स किंवा UAVs आहेत, पण मग सॅटेलाइटच्या माध्यमातून आपल्याला कळू शकतं का किती ड्रोन्स आले आहेत असं?
हो, आता जे या ऑपरेशन सिंदूरमध्ये ही एक फार मोठी चांगली आपल्याला शिक्षा मिळालेली आहे की इस्रो असो, म्हणजे सॅटेलाइट्स असो, रडार असो, या सगळ्यांचं जे इंटिग्रेशन होतं ते आपल्याला फार छान प्रकारनं या ऑपरेशनमध्ये दिसलं. सॅटेलाइट्स नक्की पकडू शकतात ड्रोन्सना, नक्की पकडू शकतात मिसाईल्सला, पण अगेन त्यांच्या साईजवर डिपेंड आहे.
ओके. अच्छा.
काही काही सॅटेलाइट्स आपण इतके वर असून पण किती किलोमीटर वर असतात ते, तिथून पण 1 मीटर जमिनीवर 1 मीटरच्या वस्तू असली त्याला पण ते क्लिअरली बघू शकतात.
बरोबर. अच्छा.
तर सॅटेलाइटच्या केपेबिलिटीवर डिपेंड आहे, ड्रोनच्या साईजवर डिपेंड आहे. पण येस, हो, सॅटेलाइट ड्रोनना नक्की पाहून ते रिले करू शकतात की या एरियामध्ये ड्रोन्स येतात की आहेत.
पण यातूनच एक प्रश्न असा निर्माण होतो की सॅटेलाइटने एक मिसाईल किंवा ड्रोन बघितला, पण मग त्या ड्रोनचा किंवा त्या मिसाईलचा स्पीड किती आहे, आपल्याला किती सेकंदात ती इन्फॉर्मेशन सॅटेलाइटकडनं मिळालेली आहे, आपण त्याचं अनालिसिस करून प्रत्यक्ष आपल्याला इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, कारण आपल्या हद्दीमध्ये तो आलेला आहे, UAV असेल, ड्रोन असेल किंवा मिसाईल असेल, तर हे काम किती फास्ट चालतं जे आपण आता बोललो?
हे ऍक्च्युली आता AI, artificial intelligence इतकं छान झालेलं आहे, कम्युनिकेशन चॅनल्स इतके चांगले झालेले आहेत की हे नियर झिरो टाइम फ्रेम मध्ये आपण करू शकतो.
वाव.
जसं सॅटेलाइटला ते दिसतं, ऑटोमॅटिकली तोच पिक्चर रडार कंट्रोलरच्या समोर, नाही तर जे कंट्रोल कॅबिन आहे जिथं the leader बसलेला आहे जो डिसिजन घेतो, इन्स्टंटेनियसली त्याच्या समोर, म्हणजे त्याच क्षणी त्याच्या समोर सुद्धा तो दिसतो.
अच्छा. ओके.
तर हे असं नाहीये की तिथला पिक्चर घेतला तो पाठवला, असं नाहीये.
अच्छा, म्हणजे
हे सगळं इन्स्टंटेनियसली होतं. जे सॅटेलाइट पाहतो तेच कमांड अँड कंट्रोलमध्ये कमांडर समोर दिसतं, तेच वेगळ्या कंट्रोलर्सच्या स्क्रीन्सवर दिसतं. तर it is all zero time frame, म्हणजे इन्स्टंटेनियस म्हणतो आपण.
जबरदस्त. म्हणजे मी त्या प्रश्नाकडे येणारच आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या, पण हा खूप महत्वाचा मुद्दा आहे की शत्रू राष्ट्राने आपल्यावरती एक मिसाईल म्हणा, ड्रोन म्हणा हल्ला केलेला आहे आणि आपल्याला ते पटकन लक्षात येणं, कारण जोपर्यंत लक्षात येणार नाही तोपर्यंत ते आपण डिस्ट्रॉय करू शकणार नाही, तो हल्ला परतवून लावू शकणार नाही.
हो,
त्यामुळे आपण जे म्हटलात की कुठल्याही क्षणाचा विलंब न होता ही प्रणाली कार्यान्वित झालेली आहे आणि आता सध्या तिचा अवलंब केलेला जातो आहे. तर याच अनुषंगाने मला हा प्रश्न विचारायचा आहे सर की सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही कन्सेप्ट बोलली जाते की एअर डिफेन्स सिस्टीम म्हणजे हवाई संरक्षण प्रणाली, म्हणजे खास करून आजवर कधी जे डिफेन्सच्या संदर्भामध्ये बघत नव्हते, वाचत नव्हते, त्यांनीही आता उत्सुकता निर्माण झाली आणि त्यांनी ही आपल्या सैन्याच्या पत्रकार परिषदा बघितल्या आणि त्यांनी त्या कन्सेप्ट समजून घेतल्या. तर ही एअर डिफेन्स सिस्टीम नेमकी काय आहे, ही हवाई संरक्षण प्रणाली नेमकी कशी काम करते, पर्टिक्युलरली हवाई दलाच्या संदर्भातली?
कुठल्या पण व्हायटल टार्गेटला, म्हणजे आपल्या व्हायटल टार्गेटला आम्ही आमच्या भाषामध्ये vital area or vital point, VA or VP असं म्हणतो त्याला, त्याला वाचवण्यासाठी त्याच्या ऑल राऊंड म्हणजे सर्क्युलर फॅशनमध्ये सर्कल जसं आपण बनवतो त्याला सेंटरमध्ये ठेवून त्याच्या सर्कल्स असे वाढत जाणारे कॉन्सेंट्रिक सर्कल्स बनवतो आपण. आणि ही लेअर जी असते ही फार पुढून सुरू होते. म्हणजे सगळ्यात पहिल्या लेअरमध्ये फायटर जेट्स असतात, आपले विमानं असतात, ते कधी कधी 600-800 किलोमीटर दूर एनमीला जे इनकमिंग रेड असते, म्हणजे आत येणारं जे मिसाईल आहे, नाही तर दुश्मनची विमानं आहेत जे आपल्या VA VP ला टार्गेट करायला त्याच्यावर आपले हत्यार टाकायला येत असतात, त्यांना पहिला ते पकडतं, पहिला ते डिस्ट्रॉय करतं.
ओके. हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर जे नेक्स्ट रिंग आहे, नेक्स्ट लेअर आहे, तो S-400 मिसाईल्सचा असतो.
हम्म हम्म
S-400 missiles 400 kilometre दूर जेव्हा तो विमान येतं, मिसाईल येतं, त्याला ते ध्वस्त करू शकतं.
हम्म
तिथून पण नाही ध्वस्त झालं तर त्याच्या आत दुसरी रिंग जी आहे ती आकाश मिसाईल्सची असते.
हा हम्म
त्याच्या आत दुसरे मिसाईल्स असतात ज्यांची रेंज कमी कमी होत जाते. आणि आपण काय म्हणतो ह्याला long range interception, middle range interception आणि क्लोज इन इंटरसेप्शन म्हणतो.
हो हम्म ओके.
आणि फायनल जे असतं ते एकदम त्या पॉइंट म्हणजे त्या टार्गेट जवळ आपले guns, surface to air shoulder fire missile, जसे ओसा AK आहेत, इग्ला आहेत, हे मिसाईल्स ह्यांची रिंग असते.
हम्म अच्छा
म्हणजे शत्रूचं विमान नाही तर मिसाईल इथपर्यंत पोहोचला तर लास्टमध्ये टार्गेटच्या जवळ जे क्लोज इन वेपन सिस्टम असतात ते त्याला टार्गेट करू शकतो. हे लेअर असतं. हे लेअर 300-400 500 किलोमीटर दूरपासून सुरू होतं.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर दुसरा लेअर, त्याच्यानंतर जवळ आलेला लेअर, त्याच्यानंतर असं हे लेअर्ड एअर डिफेन्स असतं. आणि ह्याच्यामुळं काय होतं की जे आपले अटॅकिंग पॉइंट्स आहेत त्याच्यावर अटॅक येण्यापूर्वीच त्याला ध्वस्त केलं जातं.
अच्छा, म्हणजे ही प्रणाली इतकी मजबूत आहे की ती वेगवेगळ्या पातळ्यांवरती काम करते आपण म्हटलात. तर तुमच्या आता जे तुम्ही माहिती दिली त्यामध्ये एक उल्लेख आपण केला तो म्हणजे S-400 ही रशियन बनावटीची अत्यंत शक्तिशाली स्वरूपाची एक टेक्नॉलॉजी आहे. तर हे S-400 नेमकं काय आहे, म्हणजे ते मिसाईल आहे का, तो बॉम्ब आहे का, की तो ड्रोन आहे, नेमकं काय आहे? अजूनही या संदर्भात फारशी माहिती मिळालेली नाही, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आणि S-400 एक पूर्ण सिस्टम आहे.
ओके.
ते सिस्टम मध्ये मिसाईल सुद्धा आहेत, रेडार्स सुद्धा आहेत, कमांड अँड कंट्रोल सिस्टम आहे. हे सगळं त्या सिस्टमच्या आत आहेत. S-400 जेव्हा आपण म्हणतो, जनरली आपण एक पिक्चर बघतो नाही तर एक पुस्तकामध्ये वाचतो, ते फक्त मिसाईलचा लॉन्चर दाखवतात.
बरोबर.
मिसाईलचा लॉन्चर S-400चा एक पार्ट आहे.
अच्छा.
म्हणजे सगळ्यात पहिला रडार्स आहेत, त्याला डिटेक्ट करणारा सिस्टम आहे, मग त्याच्यानंतर S-400 missiles आहेत. तर आम्ही म्हणतो ना, डिटेक्ट, आयडेंटिफाय, डिस्ट्रॉय, हा असा फेज असतोय. तर डिटेक्ट करण्यासाठी रडार्स आहेत S-400 सिस्टममध्ये आणि चांगले रडार्स आहेत, म्हणजे ते 600 किलोमीटर दूरपर्यंत ते बघू शकतात, 400 किलोमीटर पर्यंत मिसाईल इंटरसेप्ट करू शकतात, असा सिस्टम आहे तो.
अच्छा.
तर पहिला आपण त्याला डिटेक्ट करतो, मग आयडेंटिफाय करतो कुठला मिसाईल आहे, काय रेंज आहे, कसं आहे तो, एनमीचा आहे की कुणाचा दुसऱ्याचा आहे. एकदा आयडेंटिफाय झालं, मग जे कमांड अँड कंट्रोल कॅबिन असतं तिथून मिसाईल्सला ऑर्डर जातो डिस्ट्रॉय, आणि मग ते S-400 system मधले जे मिसाईल आहेत ते लॉन्च होतात.
अच्छा.
असं सिस्टम आहे. तर S-400 मध्ये तीन प्रकारचे मिसाईल असतात. एका टाईपचा मिसाईल नाही आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तीन प्रकारचे मिसाईल आहेत.
अच्छा. बरं.
एक 400 किलोमीटर वाला रेंजचा आहे, दुसरा 250 किलोमीटर वाला रेंजचा आहे आणि तिसरा 120 किलोमीटर रेंजचा आहे. तर ह्याच्यामध्ये पण पातळ्या घातलेल्या आहेत.
अच्छा. हो हो हो.
सो हे सगळं आपण रशियाहून पूर्ण सिस्टम विकत घेतलेलं आहे. तर हा एक फार इफेक्टिव्ह सिस्टम आणि या ऑपरेशनमध्ये तर फार क्रेडिट आपण या सिस्टमला देऊ शकतो की आपलं एअर डिफेन्स स्ट्रॉंग करण्यामध्ये ह्याची एक फार मोठी भूमिका होती.
सर, आपण हवाई दलामध्ये इतकी वर्ष सर्व्हिस केलेली आहे, तर जो एक खूप जणांना प्रश्न निर्माण होतो की इस्रायल आणि हमासच्या युद्धामध्ये इस्रायलने त्यांचं प्रोटेक्शन करू शकले कारण त्यांच्याकडे आयरन डोम नावाची एक प्रणाली आहे, हवाई संरक्षण प्रणाली, तर ती आणि S-400 या सारख्याच आहेत की त्याच्यामध्ये काही फरक आहे किंवा ती वेगळंच तंत्रज्ञान आहे, आपण काय सांगू शकाल?
बघा, काही थोडंसं इन्फॉर्मेशन जे आहे ते क्लासिफाईड सुद्धा असतं, तर मी सगळे डिटेल्स तुम्हाला पूर्णपणे सांगता येणार नाही, पण येस, बोथ ऑफ देम, हे दोन्ही जे सिस्टम आहेत ते मिसाईल विरुद्धच आहेत, येणारे मिसाईल.
ओके. हां. कन्सेप्ट. ओके.
जे इस्रायलने वापरलं त्याचं सिस्टम पॅट्रिऑट मिसाईल म्हणतात, ते त्यांनी USA कडनं घेतलं होतं आणि पॅट्रिऑट मिसाईल आयरन डोमचा पार्ट आहे. आपल्या इथं सुद्धा आपण S-400ला एक टाईपचा आयरन डोमच म्हणू शकतो, कारण का त्याच्यामध्ये सुद्धा वेगळे वेगळे प्रकारचे मिसाईल, रेडार आणि कंट्रोल सिस्टम्स आहेत. तर एका प्रकारनं ओके, it is similar, थोडं सिमिलर आहे, पण टेक्नॉलॉजी वेगळी आहे, कारण का हे रशियन आहे, तो अमेरिकन आहे.
अच्छा. हो हो.
आणि तुम्ही एक अजून नाव ऐकलं असेल, जे नवीन सिस्टम आपल्याकडे आलेलं आहे, त्याला म्हणतात आकाश तीर.
हा, येस.
हा पण एक आयरन डोम सिस्टम टाईपच आहे.
अच्छा.
हे आपण बनवलेला आहे आणि हा जो पर्टिक्युलर सिस्टम आहे तो आता नवीन आहे आणि या बहुतेक या ऑपरेशनमध्ये पहिल्यांदाच वापरला गेला आहे.
ओके.
हा जो आहे हा fully artificial intelligence driven system आहे आणि हे DRDO, Defence Research Development Organisation, BEL, Bharat Electronics Limited आणि इस्रो या तिघांनी मिळून डेव्हलप केलेलं आहे.
Development अच्छा.
आता इस्रोचा भाव मी तुम्हाला सांगितलं, डिटेक्शन, मग आयडेंटिफिकेशन, हे सगळ्यामध्ये जे आपण वापरले जातात हे सगळे या तिघांनी मिळून DRDO, bell आणि इस्रोनी बनवलेलं आहे.
डिटेक्शन, अच्छा. हा.
आणि ह्याच्यामध्ये आपण सॅटेलाइटचा पण प्रयोग करतो.
ओके.
जी आपली नवीन इंडियन GPS system आहे ज्याला नॅविक म्हणतात, त्या नॅविकचा सुद्धा प्रयोग करतो आपण. आणि रडार्स पण आहेत आणि ह्याच्यामध्ये ड्रोन्स पण आहेत.
अच्छा.
अँटी ड्रोन्स म्हणतात त्यांना, ते ड्रोन्स दुसऱ्या ड्रोन्सला मारू शकतात.
हो.
हे सगळं सिस्टमला आकाश तीर म्हणतो.
वा.
ह्याचे जास्त डिटेल्स अजून क्लासिफाईड आहेत, हे अजून म्हणजे रिलीज करता येणार नाहीत.
हो.
आणि माझ्या 38 वर्षाच्या वायुसेना सर्व्हिसच्या मध्ये मी आकाश तीरला पाहू शकलो नाही, पण त्याची इफेक्टिव्हनेस पाहून मला फार गर्व होतो की हे इंडियानी बनवलेले इंडिजिनस सिस्टम आहे, जे मला वाटतं अमेरिकन आयरन डोम पेक्षा जास्त चांगलं आहे, इफेक्टिव्हनेस चांगला आहे याचा.
त्याचा इफेक्टिव्हनेस जास्त आहे. क्या बात आहे.
बघू पुढं काय असतं फ्युचरमध्ये.
<laughs> आत्ता जी तुम्ही प्रणाली म्हटलात तर त्याचा एक मोठा पार्ट आहे तो म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि सध्या आपण त्याचंच हे जग आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण म्हणतो. तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे नेमकं काय आणि त्याचा डिफेन्स सेक्टरमध्ये पर्टिक्युलरली हवाई दलामध्ये आपण अधिकाराने सांगू शकाल की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स एअरफोर्समध्ये किंवा डिफेन्समध्ये कशा पद्धतीने यूज होतं? आता जे काही ऑपरेशन सिंदूर झालं तर त्यामध्ये त्याचा वापर कसा झाला, आपण काय सांगाल?
आजचा जग जो आहे तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच जग आहे. तुमच्या मोबाईल फोन पासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुरू होतं आणि computers, various systems, military application, satellites, सगळीकडे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स यूज करतो. वायुसेनामध्ये पण आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सगळीकडे वापर करतो. आमचे जे प्रणाली आहेत जेवढे पण सगळ्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. एक्झॅक्ट डिटेल्स देता येणार नाहीत कारण काय क्लासिफाईड असतात आणि ते आपण सगळ्यांना माहिती सुद्धा नसतं.
हो.
आम्ही वायुसेनामध्ये पण सगळ्यांना माहिती नसतं.
हो.
पण तुम्हाला एक फार चांगलं उदाहरण मी देऊ शकतो कसं वापरलं जातं.
हो.
जे इंटेलिजन्स अनालिसिस असतं, जसं तुम्ही आता सॅटेलाइट्सचं विचारला, सॅटेलाइट्सने पिक्चर काढला, पण त्या पिक्चरला कोणाला तरी अनालाइज करायला पाहिजे, त्याला जुन्या पिक्चरशी कम्पेअर करून पाहिलं पाहिजे की काय फरक आहे, काय डिफरन्स दोन्हीमध्ये दिसतं.
बरोबर. हो. बदल.
हे सगळं मनुष्याने केलं तर थोडासा वेळ लागतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सने केलं तर सेकंडामध्ये आपण पटकन अनालाइज करू शकतो.
हो.
सो इंटेलिजन्स अनालिसिस, मग सिच्युएशनल अवेअरनेस. आपण सिच्युएशनल अवेअरनेस काय चाललंय, दुसरीकडे विमानं कुठं आहेत, कुठनं विमानं कुठं शिफ्ट झाली, कुठं रेडार आलेला आहे, कुठं मिसाईल लावलेले आहेत, ह्यांना सिच्युएशनल अवेअरनेस म्हणतो.
हो. हो.
ते कमांडरला जरुरी आहे की लेटेस्ट जे सिच्युएशनल अवेअरनेस त्याच्याकडे पाहिजे, म्हणून जेव्हा तो डिसिजन घेईल ते बरोबर घेऊ शकेल.
बरोबर बरोबर.
सिच्युएशनल अवेअरनेस नसली, कमांडरला माहिती नसलं की काय होतंय बाबा बाहेर, तर त्याचे डिसिजन मेकिंग इफेक्टिव्हनेस कमी होते.
हो. बरोबर.
तर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रयोग सिच्युएशनल अवेअरनेस वाढवायला करतो, इंटेलिजन्स अनालिसिससाठी करतो, डिसिजन मेकिंग मध्ये हेल्प करायला करतो. म्हणजे कमांडरकडे ऑप्शन्स जनरेट होतात की बाबा तुम्ही हे पण करू शकता, हे पण करू शकता, हे पण करू शकता. आता कमांडरला कुठलं करायचंय ते डिसिजन घ्यावं लागतं.
हो.
पण हे ऑप्शन जनरेट करण्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक फार मोठा पार्ट आहे.
वाटा.
तर हे सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता मला म्हणतो कुठलंही आपण प्रणाली घेतली, एअरफोर्स, नेव्ही, आर्मी, सगळ्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक फार मोठा रोल आहे.
आर्मी.
तर हे फ्युचर आहे, आपल्याला ते वापर केलं पाहिजे आणि इफेक्टिव्हली वापर केला पाहिजे, तेव्हाच त्याचा आपण फुल बेनिफिट घेऊ शकतो.
खरंय. अच्छा. बरोबर बरोबर, अगदी खरंय सर. हे जगच कृत्रिम बुद्धिमत्तेचं आहे आणि त्याचा वापर प्रत्यक्ष होताना आपण बघितलेला आहे. त्यामुळे त्याच्याविषयीची उत्सुकता, उत्कंठा सगळ्यांना तर आहेच, पण आता तुम्ही दिलेल्या माहितीतून ती उत्कंठा शमलेली पण आहे, योग्य मार्गदर्शन पण मिळालेलं आहे. मला असं विचारायचं होतं की 38 वर्ष आपण हवाई दलामध्ये सेवा बजावली, आपल्याला वायुसेना आणि अन्य महत्वाचे जे मेडल्स आहेत त्याच्याने आपला सन्मान झालेला आहे. आपण या ऑपरेशन सिंदूरकडे कसं बघतात, हे कसं झालं किंवा त्याविषयी हवाई दलातून आपण सेवानिवृत्त झालेले अधिकारी आहात, तर तुमच्या या ऑपरेशनकडे बघण्याचा दृष्टिकोन काय, तुम्हाला काय गोष्टी लक्षात आल्या, तुमची निरीक्षणं काय आहेत?
जसं मी सुरुवातीला सांगितलं, हा ऑपरेशन प्रिव्हियस ऑपरेशन पासून वेगळा होता, एकदम वेगळा होता. कुठल्या पण ऑपरेशनमध्ये सरप्राईज हा फार मोठा एक भाग असतो आणि कुठलं पण ऑपरेशन सक्सेसफुल होण्यामागे सरप्राईज फार मोठा रोल प्ले करतो.
बरोबर. बरोबर.
आपल्या दुसऱ्या पाकिस्तानला वाटलं होतं की आपण जसं बालाकोटमध्ये स्ट्राईक केला नाही तर सर्जिकल स्ट्राईक्स केले, असं जे स्ट्राईक असं काहीतरी होईल म्हणून ते वाट बघत होते. पण आपण काहीतरी वेगळंच केलं.
बरोबर.
आपण यावेळी IB international border आणि LOC न क्रॉस करता सुद्धा त्यांना एवढं हानी आपण पोहोचवली.
पोचो.
कसं केलं? हे सगळे stand off weapons, precision guided weapons, artificial intelligence, quick decision making, हे सगळं नवीन आहे. पाकिस्तानला कळलंच नाही, ते वाटच बघत होते की यांचे विमानं आपल्या हद्दीत कधी येतील, पण आपण गेलोच नाही.
येतील.
आपण याच साईडला राहून नवीन प्रकारचे जे हतियार वापरले, आणि ते त्यांना एकदम धक्का, सरप्राईज ते लागलं.
हो हो
तर हा जो ऑपरेशन होता ह्या कामासाठी एकदम वेगळा आहे.
बरोबर.
It is never happened before, कधीच झालेलं नाही आहे पहिला. तर हे ऑपरेशन सिंदूर हिस्ट्रीमध्ये एक सगळे डिफरंट प्रकारचं ऑपरेशन मानलं जाणार आहे. आणि जे बाकीचे देश आहेत हे सगळे आता या ऑपरेशनला स्टडी करणार, ह्याच्यावर त्यांना बारकीमध्ये जाऊन बघणार की बाबा हे कसं सक्सेसफुल झालं.
हो.
हे सगळं आता अनालिसिस होणार आहे. तुम्हाला अजून आठवण असेल, ऑपरेशन सिंदूर कॉल ऑफ झालेला नाहीये.
नाही, ते ऑनगोईंग.
आपण फक्त सीज फायर केलेली आहे, मध्यांतर आहे.
बरोबर, स्थगित केलंय आपण.
पिक्चर अभी बाकी है, सो बहुतेक पिक्चर बाकी असेल, बघूया आपण पुढं काय.
हो.
तर ऑपरेशन अजून कंटिन्युअस आहे. ह्याचा जेव्हा अनालिसिस होईल तेव्हा हे सगळे आपल्याला नवीन जे आपण केलेलं आहे हे आपण सगळे पेपरवर घालून त्यांचं पुढच्या फ्युचरसाठी कसं परत वापर करू शकतो, नाही तर कसं आपण ऍडव्हान्टेज घेऊ शकतो, हे सगळं लेसन्स लर्न्ड म्हणतात, ते आपण करणार अजून अजून ते व्हायचं आहे.
सर, आपण नाशिक आकाशवाणी केंद्रात आलात आणि अत्यंत महत्वाची माहिती की खऱ्या अर्थाने बऱ्याच जणांना ती किचकट वाटते आणि ऑथेंटिक माहिती जी आहे, अधिकृत माहिती जी आहे, खरी माहिती जी आहे ती सर्वांपर्यंत पोहोचत नाही. पण आपल्यासारखी तज्ज्ञ व्यक्ती आहे आणि खास करून 38 वर्षांसारखी जी सेवा आपण बजावलेली आहे हवाई दलामध्ये, तर आपण स्वतः आपले अनुभव, आपली निरीक्षणं आणि आपल्याला जी माहिती मिळाली त्यामधून आपण जी वाचकांपर्यंत, श्रोत्यांपर्यंत आपण दिली, तर मी नाशिक आकाशवाणी केंद्राच्या माध्यमातून आपले आभार मानतो. खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्याशी बोलून फार चांगलं वाटलं. आणि हेच आहे की आपल्या देशाचं आपण सगळे मान करूया, आपल्या देशाला पुढे घेऊन जाऊया आणि हे आपल्या शत्रूंना पण कळलं पाहिजे की हा भारत आता वेगळा भारत आहे.
नक्कीच, खरंय.
आणि आपण पूर्ण जगाला दाखवलेलं आहे की हा भारत आता वेगळा भारत आहे.
हो,
आणि सगळ्यांनी ह्याचं म्हणजे दृष्टिकोन बघितलं पाहिजे आपल्या देशाचं आणि तसं आपल्याला पुढं न्यायचं आहे.
बरोबर.
तर सगळ्या देशवासियांना माझा नमस्कार आणि जय हिंद.
जय हिंद सर. Thank you.
थेट संवाद या कार्यक्रमात आत्ताच आपण ऑपरेशन सिंदूर आणि आधुनिक शस्त्र प्रणाली याविषयी सेवानिवृत्त air vice marshal Prashant Patange यांची भावेश ब्राह्मणकर यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. थेट संवाद या कार्यक्रमात आता इथेच थांबूयात. नमस्कार.